मंगेश पाडगावकरांच्या बोलगाणी या काव्यसंग्रहातील एक सुंदर कविता मी आता आपल्यासमोर सादर करतो आहे. कवितेचं शीर्षक आहे गाणं जगण्याचं. मरण येणार म्हणून कोणी जगायचं थांबतं का? जीव जडून प्रेम कोणी करायचं थांबतं का? कशासाठी भयाने ग्रासून जायचं, फुलायच्या प्रत्येक क्षणी नासून जायचं. सुकून जाणार म्हणून फूल फुलायचं थांबतं का? मरण येणार म्हणून कोणी जगायचं थांबतं का? जीव जडून प्रेम कोणी करायचं थांबतं का? फुलून येते संध्याकाळ, रंगांची बाधा होते. निळ्या निळ्या कृष्णासाठी सगळी सृष्टी राधा होते. पाऊल फसेल म्हणून कोणी भुलायचं थांबतं का? मरण येणार म्हणून कोणी जगायचं थांबतं का? जीव जडून प्रेम कोणी करायचं थांबतं का? ठुमरीच्या अंगाने झरा जेव्हा वाहू लागतो, लाल केशरी सरगम जेव्हा फांदीवरून गाऊ लागतो, झडून जाणार म्हणून झाड झुलायचं थांबतं का? मरण येणार म्हणून कोणी जगायचं थांबतं का? जीव जडून प्रेम कोणी करायचं थांबतं का? येणार असेल मरण तेव्हा येऊ द्यावं, जमलंच तर लाडाने जवळ घ्यावं. हिरवं हिरवं रोप कधी रुजायचं थांबतं का? मरण येणार म्हणून कोणी जगायचं थांबतं का? जीव जडून प्रेम कोणी करायचं थांबतं का?